आमच्या काळात असं नवऱ्याने माया करायची तर लांबच होतं.
असं बघा आता.
हाताला लागलं कुठं काय झालं उठणं की नाही डॉक्टरकडे घेऊन जायचे, इंजेक्शन देऊन आणलं की आले घरी.
वहिनी झेंडू बाम द्या.
आता काय इंजेक्शन दिलंय रोज उगाच.
पहिल्या माणसाकड पहिल्या माणसाकडले पैसा माझा, आमच्याकडे माझा नाही.
आमच्याकडे दोन रुपयात भेंडी सुट्या.
आमची गरीब परिस्थिती आहे. तुमच्यात रुपयाला बाजार व्हायचा, आमच्यात हजाराला बाजार व्हायचा.
हजार दोन हजार म्हण.
दोन हजार बी कमी पडेल, दोन हजार आज उरणार आहेत पैसे
अरे डबे कुठे गेले?
लवकर द्या.
बाजाराचे. गेले की स्वतःचे तीनशे घालवलं तिथं न्यावं लागतोय बाजार.
अ, इकडं बघा ना. कुठं
बघा मी मयाचं सांगते आणि तो बाजाराचं सांगतोय.
हसू नका हो, द्या.
काय स काय करावं तेच मेळ लागाना मला तर.
मग दवाखान्यात तू काय म्हणली, दवाखान्यात नाही देत. अरे आम्ही दोन रुपयाचे बँडेज भागवतो
अरे दवाखान्यात नेऊन असं हाताला ते हे सध्या करीत नव्हते. चल पुढं होय दवाखान्यात इंजेक्शन द्यायचे आणि माघारी आणून घालायची.
रुपयाची आहे ती.
पट्ट्या करायच्या अशा गरा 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 गरा.
नाही, आम्हाला इंजेक्शन आम्ही असे पट्ट्याचे खातो.
इथं रोज पट्टी बदली देत, रोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम पट्ट्या बदलायच्या.
मग
बेंडस पट्टी सकाळी एक संध्याकाळी एक, संध्याकाळी एक सकाळी एक.
रुपये काय
आणि त्यांची गरज परिस्थिती म्हणा बघा परिस्थिती, ही परिस्थिती म्हणतात काय.
इंजेक्शनाला डायरेक्ट किती रुपये जाईल सांग?
तर इंजेक्शनाला तर पैसे आता तुझ्या बायकोला इंजेक्शन घेतलं नाही का?
दोनशे
घेतलं का नाही? घेतलं का नाही का आधी तुला इंजेक्शन?
घेतले का? काय बँडेज लावायलीस मग तू? तू आता अशा टांगा टांगा उड्या हाणाय पाहिजे, अशा टांगा टांगा टांगा.
हो खरं बोललात की हो तुम्ही.
चला या आता आता
मला वाटत होतं मी खोटं बोलते काय की, पण नाही.
तू अर तुझ्यासारखी खोटरडी जणू मी कधी खोटं बोलत नाही.
अर्धा वय पॅन्ट घातली काय?
हम्म मग
लगे मी इथं आहे म्हणून तोंडापुरता गुडी गुडीन लागलाय बोलाय.
पॅन्ट घातली कशी झाली?
तुमची पॅन्ट आहे वही. हा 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 जणू.
संगीत माय एवढं झालंय ना, बघ ना आता.
कशी करीती कसली दहशत आहे.
आम्ही भाऊ भाऊ काय बारीक राहिलो काय, फक्त तब्येतीने एक गेलो तो. आणि बघ सेम टू सेम
अरे अरे थांबा, मी उभा राहते इकडून. देखो भाई देखो.
बघला तर.
बस की येता
काय
असं काढ ना एक
पोच द्यायची.
धरलं त्यानं, काय नाही धरलं.
दादा वॉलपेपर ठेवायला.